मग
काय हिरो काय कसलं काय?
या पाच मिनिट.
हो, काय झालं?
काही चालत होतं तर डॉक्टर म्हणले जरा धाप का लागतो, तर म्हटलं काय माहिती नाही, म्हणलं बघूया काय, ते म्हणलं बघूया, म्हणून मग गेलो.
हां हां.
क्लॉट आहे, ते म्हणले काढून टाका, म्हणलं काढून टाका.
कोण
आपले सोमनाथ साबळे. नाही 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 हे ऐका ऐका, हे बसल्यावर बाहेर जाणार.
नको नको नाही नाही नाही, ते बरं आहे, ऐका माझं, ऐका. नाही नाही, बरं आहे. असं मस्त लई दररोज अडीचशे तीनशे किलोमीटर
या.
तरी काय
हे मग चेंज करतो.
मस्त.
हां, शांतपणे आहे. हॅलो.
सर
Yes, yes, yes.
Sir, काही घेणार नाही.
नाही नाही, काय नाही, thank you.
जेवायला या परत.
हो जी.
एकच मिनिट. हा शेजारी वैभवांनी वाच.
ठीक.
महाराज साहेब आज भेट घेतली, त्यांची विचारपूस करत आहे. स- साई सरांची भेट घेतली आज हॉस्पिटलहून डिस्चार्ज झाल्यानंतर.
सयाजीराव अत्यंत जुने मित्र म्हणण्यापेक्षा घरातले एक व्यक्ती असल्यासारखे. आणि मला जेव्हा कळालं की इथं त्यांना ॲडमिट केलं करण्यात आलं, तर चौकशी केली आणि मला मला माहिती मिळाली की सयाजीरावांना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. त्यांची प्रकृती आता व्यवस्थित आहे, व्यवस्थित राहिली पाहिजे. अत्यंत मनमिळावू असं व्यक्तिमत्व आहे. एक मित्र कसा असावा याचं उदाहरण म्हणजे सयाजी. आणि फार बोलण्यापेक्षा एवढंच सांगेन की म्हणजे एखादा रोल असतो ना, तो रोलला कुठल्याही मग नाटकातला असेल किंवा पिक्चरमधला जरी असला, म्हणजे अभिनय कसं करायचं किंवा त्या रोलला म्हणजे एखादा विलनचं जसा रोल असला तर माणसांना चीड आली पाहिजे असं अभिनय करणारे फार थोडे लोक आहेत. आणि हे जे जे मुळात आपण जर पाहिलं, जे ज्यांनी थिएटर पहिलं केलं आणि मग फिल्म इंडस्ट्रीमध्ये गेले, ते लोकांचं एक वेगळीच छाप असते. कारण की थिएटरमध्ये रिटेक बीटेक हा प्रकार नसतो, एकच टेक असते. आणि संपूर्ण खूप बरं वाटतं जेव्हा सगळीकडं सयाजींना वेगवेगळ्या पिक्चरमध्ये, वेगवेगळ्या अभिनयात, वेगवेगळ्या ह्याच्यात पाहतो तेव्हा छाती फुगून फुगून फुगली जाते. आणि फार थोडे असे आर्टिस्ट आहेत की जे महाराष्ट्रात जन्माला येऊन महाराष्ट्रात तर त्यांचा ठसा त्यांनी उम उमटवला आहेच, पण साऊथच्या साऊथमध्ये सुद्धा इथं तिथंसुद्धा एक एक वेगवेगळी आगळी वेगळी एक स्वतःची ओळख त्यांनी जी स्वतःची निर्माण केली, बरं वाटतं. आणि खूप खूप उदंड आयुष्य माझे मित्र सयाजींना लाभो, अशीच मैत्री कायमस्वरूपी टिकून राहावं. आणि मी त्यांना सांगितलं, खाली बघितलं, मी म्हणलं मी पेशंट आहे का ते पेशंट आहे, पण टच वूड सगळं बरं आहे, असंच राहिलं पाहिजे. धन्यवाद.